हॅलो फ्रेंड्स, सुवर्णाज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता झालेली आहे सकाळ आणि माझी दोन्ही मुलांची आंघोळ वगैरे झालेली आहे आणि माझीसुद्धा आंघोळ झालेली आहे. आणि या ठिकाणी माझी मुलं झोपलेले आहेत आणि आता मी घेते बाकीची कामं करायला. माझे कपडे धुणंसुद्धा राहिले, आता मी कपडे धुवायला घेते. तुम्हाला दाखवते माझे बाळ झोपलेले आहे ते पहा. आंघोळ झाल्यावर तसेही लहान मुलं झोपून राहतात मित्रांनो. हा ओजस आहे आणि खाली आरव झोपलेला आहे. आणि पहा त्यांचा पसारासुद्धा पडलेला आहे, सर्व मी आता उचलणार आहे आणि या ठिकाणी मी कपडे धुवायलासुद्धा घेणार आहे. आता मी वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावते आणि मग देवपूजा करायला घेते. मी माझ्या मुलांना नाश्ता वगैरे चारला आणि त्यानंतर त्यांची आंघोळ वगैरे करून त्यांना झोपून दिलेला आहे आणि माझासुद्धा नाश्ता झालेला आहे आणि आता मी बाकीची कामं करायला घेते.
या ठिकाणी आता मी वॉशिंग मशीनमध्ये कपडे लावून घेत आहे. त्यासाठी मी बाथरूममध्ये पाईप लावून घेतलेला आहे आणि आता मी निरमा वगैरे टाकून घेते कपड्यांमध्ये. या ठिकाणी आता मी देवपूजा वगैरे करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या मुलांनी सर्व पाळून ठेवलेलं आहे आणि आता मी ते सर्व उचलून व्यवस्थित लावणार आहे. काही लोकांचं म्हणणं असते स्त्री घरात राहते ती काहीच करत नाही, असे काही लोकांचे खालचे विचारसुद्धा असतात. परंतु या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण सर्व ज्या स्त्रिया आहे त्यांना लहान लहान गोष्टीपासून सर्व पाहावं लागते घरातलं. या ठिकाणी देवपूजा करणं हीच एक कामच आहे. या ठिकाणी सगळं मंदिर वगैरे पुसून घ्यावं लागते आपल्याला आणि जर आपण देवपूजा केली तर आपल्या घरात सुख शांती धन समृद्धी राहते आणि इथूनच आपल्या घरच्यांचीसुद्धा प्रगती होत असते. तर ज्याही लोकांचं म्हणणं आहे स्त्रिया घरी राहून काय करतात त्यांना हे समजायला पाहिजे की घरीसुद्धा भरपूर कामं असतात आणि आपण भाजी जरी करायला घेतो म्हटलं तरीही भाजीचं कापणं वगैरे, लसूण कांदा या ठिकाणी लहान लहान गोष्टी पाहाव्या लागतात. मुलांचा अभ्यास, मुलांना वागवून सांभाळणं हे काही कमी कामं नसतात. या ठिकाणी
माझी देवाला आंघोळ घालून झालेली आहे आणि मी पुसून देवपाटात ठेवत आहे. या ठिकाणी मी आता पिवळं चंदन घेतलेलं आहे आणि सर्व देवांना लावत आहे. त्यानंतर कुंकू हे माता लक्ष्मी आणि ज्याही देवी आहेत त्यांना लावत आहे. या ठिकाणी माझी पूजा करून झालेली आहे. आता मी अगरबत्ती वगैरे लावून घेणार आहे आणि त्यानंतर बाकीची कामं करायला घेणार आहे. या ठिकाणी माझा आवाज हळू आला असेल कारण माझी मुलं झोपलेली होते आणि ते उठायला नको यासाठी मी आवाज देताना एकदम हळू बोलत होती. या ठिकाणी आता मी वाटाण्याचे शेंगाचे दाणे काढत आहे. आज मी वाटाण्याची कचोरी बनवणार आहे संध्याकाळी आणि त्याची रेसिपीसुद्धा मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर या ठिकाणी मी संपूर्ण वाटाण्याचे दाणे काढून घेणार आहे.
माझे दाणे काढणं होईपर्यंत माझे कपडेसुद्धा धुवून निघतील. या ठिकाणी पाहू शकता, माझे कपडे धुवून झालेले आहेत. आता मी मशीनमधून ड्रायरमधून ते कपडे काढत आहे आणि माझी मुलंसुद्धा उठलेले आहेत. या ठिकाणी मी ड्रायरमधून कपडे काढून बकेटमध्ये टाकत आहे आणि आता हे कपडे मी माझे मिस्टर आल्यानंतरच वर सुकवायला नेणार आहे, कारण लहान मुलांना एकटं सोडून वर जावत नाही मला. आणि तसंही आपण जर वर गेलो तर कपडे वाळू टाकायला बराच वेळ लागतो आणि त्यामुळे हे दोघे असल्यामुळे हे घरात काय करतील याची अंदाज नाही आणि ते पडायचीसुद्धा भीती असते. म्हणून या ठिकाणी मी सर्व व्यवस्थित पाईप वगैरे गुंडाळून ठेवत आहे. मी सहसा जे बेडरूमचा दरवाजा आहे ते लावूनच ठेवते, कारण हे दोघेही बाथरूमजवळ येतात आणि बाथरूमचा दरवाजा उघडतात, त्यामुळे मी हे बेडरूमचा दरवाजा लावूनच घेत असते. या ठिकाणी आता मी दोघांसाठी अनार घेतलेला आहे, डाळिंब ते कापून देणार आहे. त्यांना डाळिंब अजून चावता येत नाही, कारण त्यांना दात आलेले नाही. ओजसला खालचे दोन दात आलेले आहेत, परंतु आरवला अजून एकही दात आलेला नाही, त्यामुळे त्यांना ते व्यवस्थित चावता येत नाही, परंतु तरीही मी त्यांना थोडंफार देते. या ठिकाणी मी ही डाळिंब खाऊन घेणार आहे. लहान मुलांचं पोट भरलेलं असलं की ते छान खेळतात. हे पहा, इथे या ठिकाणी दोघंही मस्तपैकी खेळत आहे आणि ते मला जास्त त्राससुद्धा देत नाही. फक्त ते माझ्या मागे मागे येतात. जेव्हाही मी काम करत असते किंवा किचनमध्ये असते तेव्हा ते माझ्या मागे मागे येतात. आता मी किचनमध्ये जाऊन स्वयंपाकाला घेणार आहे.
तर मित्रांनो, आता मी या ठिकाणी टमाट्याची चटणी बनवलेली आहे आणि आता मी भाकर बनवणार आहे. टमाट्याची चटणीसोबत भाकर खूप छान लागते आणि तसंही आंबटसोबत भाकर खायला खूप छान लागते आणि मला सुद्धा खूप आवडते, म्हणून आता मी भाकर बनवणार आहे. या ठिकाणी मी हे भाकरीचे पीठ मळून घेत आहे आणि मित्रांनो, मी याला गरम वगैरे पाणी घेत नाही, मी थंड पाण्यानंच हे भाकरीचे पीठ भिजवते आणि खूप छान खूप वेळपर्यंत हे कणिक चुरून घेत असते. अशा प्रकारे आपल्याला ही कणिक खूप वेळ चुरून घ्यायची आहे. मग आपल्याला थंड पाण्याने जरी आपण हे भिजवलं तरी आपल्याला भाकरी येतात छान. आणि मी भाकरी लाटूनच करते, कारण मला थापलेल्या भाकरी जमत नाही. तर या ठिकाणी माझी टमाट्याची चटणी झालेली आहे आणि आता मी भाकरी करायला घेते. यामध्ये थोडं पाणी टाकून घेते मी. आता थोडा गरम मसाला घालून घेते आणि मग गॅस बंद करून घेते.
या ठिकाणी माझी गावरान टमाट्याची चटणी बनवून तयार आहे. चला तर मी गॅस बंद करून घेते आणि यावर आपण झाकण ठेवून घेऊया. या ठिकाणी हे पहा, माझा भाकरीचा उंडा चुरून तयार आहे. आता मी भाकर करायला घेते.
या ठिकाणी मी एक भाकरीचा उंडा घेतलेला आहे आणि आता मी मस्तपैकी भाकर बनवून घेते. मी लाटूनचीच भाकरी बनवत असते, कारण मला थापलेली भाकरी जमत नाही. आणि या ठिकाणी पहा, मी हे जो भाकरीचा उंडा आहे तो गरम पाण्याने सुद्धा भिजवला नाही, फक्त थंड पाण्यानेच भिजवला. पण मी त्याला खूप चुरलं होतं म्हणून पहा भाकर माझी किती छान येत आहे आणि अजिबात तुटत नाही आहे. पहा, एकदम गोल भाकर येत आहे आणि चिपकतसुद्धा नाही आहे ती पोळपाटीला. पहा किती गोल आणि छान भाकर जमलेली आहे माझी. आणि लाटूनची भाकर ही पातळसुद्धा होते. आजकाल सर्व लोक पोळ्याच खातात, परंतु मला भाकरी आवडते, त्यामुळे मी अधूनमधून भाकरी बनवत असते. आणि कोणकोणत्या भाज्यांसोबत तर भाकरी खूपच छान लागते खायला. आणि भाकरी ही शरीरासाठी खूप उपयुक्तसुद्धा असते, कारण भाकरीमुळे म्हणतात शुगर वाढत नाही, शुगर कंट्रोलमध्ये राहते आणि भाकरी ही खूप पौष्टिक असते. त्यामुळे सर्वांनी अधूनमधून तरी भाकरी खायला पाहिजे. परंतु आजकाल तर आपल्याला भाकरी खूप कमी प्रमाणात पाहायला मिळतात, पण महाराष्ट्रातील हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मात्र भाकरी आजसुद्धा बनवतात आणि जे नॉनव्हेज आहेत नॉनव्हेजसोबत तर भाकरीसुद्धा मिळते हॉटेलमध्ये. या ठिकाणी मी मस्त छान अशा भाकरी लहान लहान पतल्या बनवून घेत आहे. भाकरीला फक्त शेकायला वेळ लागते थोडा, भाकरी लवकर शेकल्या जात नाही. आणि मी या ठिकाणी फक्त तव्यावरच भाकर शेकून घेत आहे, गॅसवरती भाकर पुन्हा शेकत नाही. या ठिकाणी मी भाकरी मस्त शेकून घेत आहे दोन्ही साईडने. आणि भाकरीसोबत ताज्या हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा खूप छान लागतो खायला. त्यानंतर बेसन भाकरसुद्धा खूप छान लागते. या ठिकाणी माझी मुलंसुद्धा खाली खेळत आहे किचनमध्ये. जेव्हाही मी किचनमध्ये येते किंवा बेडरूममध्ये असते तेव्हा ते माझ्या मागे मागे येत असतात आणि घरातील जे किचनमधले भांडे आहेत ते सुद्धा ते काढून खेळतात आणि मला त्यांना ते खेळू द्यावंच लागते, नाहीतर ते मला कामं नाही करू देत आणि रडतात. त्यांना खेळणे भरपूर आहेत खेळायला, परंतु लहान मुलांना तसंही घरातले भांडी खूप आवडतात खेळायला.
आणि पाणी तर विचारूच नका, सर्व लहान मुलांना पाणी खेळायला खूप आवडते, परंतु त्यामुळे त्यांचे कपडे ओले होतात आणि त्यांना सर्दी ताप येऊ शकतो. मी तर बाथरूमचा दरवाजा आणि बेडरूमचा दरवाजा कायम बंद ठेवत असते, कारण जर मी तो उघडला तर ते बाथरूममध्येच जातात.
तर मित्रांनो हे पहा, या ठिकाणी भाकरी करायला घेतलेली आहे आणि माझी भाकर अजिबात सुद्धा उलत नाही आहे. आणि मी हे पीठ खूप छान मळून घेतलं होतं आणि तेही थंड पाण्यानंच हे पीठ भिजवलं होतं मी, तरीसुद्धा माझी भाकर अजिबात तुटत नाही आहे, कारण ह्या भाकरीला मी खूप वेळ चुरलेला आहे आणि हे कणिकसुद्धा खूप छान मुरून तयार आहे. म्हणून पहा साईडने सुद्धा उलत नाही आहे. आणि मी ही भाकर लाटूनचीच करत आहे, कारण मला थापलेल्या भाकरी जमत नाही. एकदम पोळीसारख्याच छान पातळ भाकरी मी करत आहे. या ठिकाणी मी छान लहान लहान भाकरी बनवून घेत आहे.
अशा प्रकारे मी सर्व भाकरी बनवून घेतलेल्या आहे.
पहा अजिबात उरलेली नाही माझी भाकर ही.
फक्त भाकरी शेकायला थोडा वेळ लागतो. माझी सर्व भाकरी बनवून तयार आहे.
हे पहा या ठिकाणी मी आता याला पाणी सुद्धा लावून घेत आहे वरून.
आता भाकरी झाल्यावर मी लगेच जेवायला वाढते, कारण भाकरी असो किंवा पोळी ही गरमच छान लागते. त्यामुळे आता मी जेवायला घेणार आहे आणि ती गरम असताना नरमसुद्धा असते.
या ठिकाणी मित्रांनो माझा सर्व स्वयंपाक बनून तयार आहे आणि आता मी जेवायला ताट वाढलेलं आहे. चला तर मग तुम्हाला दाखवते आज मी जेवणामध्ये काय बनवलेलं आहे ते. हे पहा या ठिकाणी आहे टोमॅटोची चटणी, ज्वारीची भाकर, पापड आणि कांदा. चला तर मग तुम्ही सुद्धा या जेवायला. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.